नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या Active Shetkari यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आपण गावरान कांदा लागवड नियोजन पाहत आहोत. तर आपलं रोपाचं नियोजन झालेलं आहे आणि आपण साधारणतः रोप हे रोपाची पुनर्लागवड केलेली आहे आणि आपण ही सारा पद्धतीने लागवड केलेली आहे मित्रांनो. आणि आपल्याकडे जी पद्धत आहे, आपल्याकडे जे मजूर एक कांदा लावितो हे आम्ही पाण्यात लावितो, काही ठिकाणी कोरड्यात लावित, काही ठिकाणी पाण्यात लावितो. तर आमच्याकडचे जे मजूर आहे हे शक्यतो आम्ही पाण्यातच लावतो आणि वाफे न करता आपण डायरेक्ट सारा या पद्धतीने जे नियोजन केलेलं आहे. तर साधारणतः आपण त्याचं नियोजन असं केलं मित्रांनो, थोडी लागवड ही दाट ठेवलेली आहे. दाट कशी ठेवलेली आहे का साधारणतः 1 स्क्वेअर फुटामध्ये आपले 7 ते 8 आणि मॅक्झिमम 9 असे रोपं आपले हे बसलेले पाहिजेत. आपल्या कांद्याचं ॲव्हरेज हे जास्त निघणार आणि जसं म्हणजे जर आपण क्वालिटी चांगली काढली तर ॲव्हरेज हे आपल्याला चांगलं भेटणारच, पण रोपाची संख्या पण तितकीच पाहिजे ॲव्हरेज निघायला, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. तर आता साधारणतः लागवड करून आपण एक 10 दिवस झालेले आहे त्याला, 10 दिवस, 10 ते 11 दिवस झालेले आहे. आपण त्याला एक 8व्या दिवशी आंबवणी ही दिलेली आहे. त्यामध्ये आपण कोणत्या खताचा वापर केला मी पुढे सांगतो तुम्हाला. तर कसं केलेलं मित्रांनो, आपण काय केलं, सरळ लागवड करून घेतली. 8 दिवसांनी त्याला ताणव येऊ दिलं, वावराला आपल्या भेगा पाडल्या. भेगा पाडल्यानंतर आपण त्याला 8 दिवसांनी आंबवणी दिली. तर आपण ती महाधन 24-24-0 एकरी 3 बॅग आणि ह्युमिक ॲसिडची एक आपण 25 किलोची एक ग्रिपर म्हणून आपल्याला एक हे म्हणजे ग्रॅन्युअल आहे, ह्युमिक बेस ग्रॅन्युअल आहे, ॲमिनो ॲसिड सीवीड त्याच्यात भरपूर कंटेंट आहे, ज्यांनी काय होईल आपल्या मातीचा ऑर्गॅनिक कार्बन आणि जे ह्युमस म्हणतो किंवा पिकाच्या मुळवाढीसाठी ते आपल्याला उपयुक्त, म्हणजे आपण खत टाकतो ते आपटे करायला पिकाला हे सुरुवातीच्या स्टेजमध्ये त्याचा चांगला फायदा होईल. आणि आपण प्लेन 24-24-0 हेच यूज केलेलं आहे यामध्ये. का मित्रांनो, तर साधारणतः ज्यावेळेस आपली ही लागवड असते आणि म्हणजे पुनर्लागवड असते आणि रोप हे म्हणजे सुरुवातीच्या स्टेजमध्ये असतं, तर त्यावेळेस काय होतं, शक्यतो कोणत्याही पिकाला जादा करून आपल्याला नत्राचीच गरज असते. नत्र आणि फॉस्फरस आपल्याला हे दोन घटकच जास्त लागत असते. आणि जे जे पोटॅश असते, पोटॅश आपल्याला हे नंतरच्या त्याच्या मॅच्युअर स्टेजमध्ये आपल्याला हे पोटॅशची शक्यतो जास्त गरज असते. आणि तसं पण आपल्या जमिनीत हे पोटॅश हे पहिल्यापासूनच भरपूर प्रमाणात आहे. मग आपण 24-24च का निवडलं, कारण यामध्ये आपल्याला नायट्रोफॉस्फेट हे दोन घटक आहे, म्हणजे नायट्रोजन पण आहे आणि फॉस्फरस पण आहे. पण फॉस्फरस हे नायट्रोफॉस्फेट आहे, म्हणजे कसं आहे मित्रांनो की पाण्यात म्हणजे तो लवकरात लवकर विरघळला जातो, म्हणजे त्याचं रूपांतर त्या पद्धतीने त्या समजा मिश्र खतात केलेलं आहे, म्हणून आपण तो यामध्ये यूज करणार. आणि फॉस्फरस हे मूळ वाढीला आणि ज्यावेळेस ढगाळ वातावरण होतं तर त्याला म्हणजे प्रतिकार करायला आपल्याला फॉस्फरस हा जास्त प्रमाणात लागतो. त्यामुळे आपण प्लेन 24-24 हे खत घेतलेलं आहे आणि त्यामध्ये नत्राचं प्रमाण पण योग्य आहे आणि फॉस्फरसचं प्रमाण पण म्हणजे डिझॉल्व होणारं जे विरघळणारं फॉस्फरस आहे ते चांगल्या प्रमाणात आहे. आणि यामुळे आपण काय केलं, युरिया हा टाळलेला आहे. युरिया आपल्याला हा घ्यायचाच नाही आहे, कारण आणि ही जी शाकीय वाढ जी होणार आहे ही शाकीय वाढ आपल्याला म्हणजे शाकीय वाढ झाली पण पाहिजे, पण ती पण क्वालिटीची झाली पाहिजे. नुसतंच नाळ लांबले आणि नुसतं युरिया टाकलं आणि आपलं पीक हिरवगार दिसतंय, तर या पद्धतीने म्हणजे करून चालणार नाही, कारण ते नंतर मग पाहिजे तशी क्वालिटी निघत नाही आपल्याला. मग त्याचं नियोजन कसं करणार आणि काय करणार हे आपण आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून किंवा आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण हे जसं पुढं आपले दिवस जातील तसं आपण हे पाहणार आहोत. तर आता खत समजा खत मारून मला व्हिडिओ बनायला उशीर झाला होता खरं तर, व्हिडिओ सॉरी खत मारून झालेलं आहे आपलं. आपण आता पुढची स्टेज आपली ही तणनाशकाची. तर जसं आता पुढचं तणनाशक कोणतं घ्यायचं, कधी घ्यायचं, काय घ्यायचं, मी तुम्हाला हे आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून अपडेट देत राहील. धन्यवाद.